महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती स्वर्गीय खासदार विठ्ठलराव तुपे पाटील स्मार्ट लर्निंग स्कूल या शाळेमध्ये साजरी करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक विनायक टोणेकर सर यांनी प्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि अभिवादन केले. तसेच सर्व शिक्षकांनी अभिवादन केले. त्यानंतर काही शिक्षकांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती दिली. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र बाबासाहेबांचा विद्यार्थ्यांना समजून सांगण्यात आला. त्यानंतर संविधान उद्देशिकेचे वाचन करण्यात आले.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तींची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. भारताचे संविधान आपण म्हणणार आहोत. सर्वांनी, शिक्षकांनी तयार व्हा.